नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया भोगीचीभाजी. तर भोगीच्या भाजीसाठी बघा मी किती प्रकारच्या ह्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि ही भाजी फक्त मिरचीवर बनवायची असते आणि ओला नारळ किसलेला. तर मी त्यासाठी काय काय भाज्या घेतलेल्या आहेत त्या सर्वप्रथम पाहूया. तर ही भोगीचीभाजी, त्याला आम्ही उकडहंडी म्हणतात. पूर्वी लोक मटक्यामध्ये ही भाजी बनवायचे, आता मटकी राहिली नाही, शहरा ठिकाणी कुकरमध्ये बनवतात. तर हे त्यासाठी कोनफळ घेतलेलं आहे. तो कोनफळ मी सोलून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, काळा पडू नये म्हणून मी पाण्यामध्ये घालून ठेवलेला आहे. पापडी घेवड्याच्या जे शेंगा येतात त्याचे गोळे काढून घेतलेले आहेत. प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कारण मी खूप साऱ्या प्रमाणात करायला लागले. एक जोडी म्हणजे पाच शेगव्याच्या शेंगा ह्याही पहिले लागतात त्यासाठी. शेंगदाणा मी रात्री भिजत घालून घेतलेला आहे आणि कोनफळ आणि रताळी ही त्याला लागतात. मी कोनफळ आणि रताळी दोन्ही मिळून मी एक किलो घेतलेले आहे. तर ही अशी मोठी कापून घ्यायची आहे. वांगी घ्यायची आहे, सगळ्यात जास्त प्रमाण वांग्याचं घ्यायचंय. तर मी जवळजवळ एक किलो एवढी वांगी घेतलेली आहे. बटाटे मी चार घेतलेले आहेत, असे फोडी करून घेतलेले आहेत. अख्खा नारळ मी खवून घेतलेला आहे, तो मी ह्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर जास्त लागते. कांदे मी पातीचे कांदे पण लागतात आणि दोन्ही प्रकारचे कांदे, हे तीन मोठे कांदे आणि पातीचे कांद्याचा जो सफेद भाग असतो तो हा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कांद्याची पात ही मी बाजूला ठेवलेली आहे कापून. हिरवी मिरची, मिरचीचं वर बनवतात म्हणून मिरची घ्यायची, ही तिखटाची मिरची नाही म्हणून मी दहा बारा घेतलेले आहे. आणि जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. आलं आणि जिरं मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, जवळजवळ तीन चमचे एवढं आलं आणि जिरं आहे वाटलेलं. सफेद तीळ घेतलेले आहेत दोन ते दोन अडीच चमचे एवढे, तीन चमचे आसपास होतील. हिंग घेतलेला आहे एक चमचा, हळद दोन चमचे, मीठ घ्यायचंय चवीनुसार आणि जवळजवळ आसपास पाव किलो एवढ्याला तेल लागेल. इतकं साहित्य याच्यासाठी. एक मोठं भांडं घ्यायचंय किंवा मोठी परात घ्यायची, त्यामध्ये आता आपल्याला ह्या भाज्या घालून घ्यायच्या.
मंडळी लागणार.
तर मंडळी ह्या भाज्या सगळ्या मी ह्या पातेल्यामध्ये, ह्या मोठ्या कढईमध्ये मिक्स केल्या. आता ह्यावर आपल्याला फोडणी घालून घ्यायची. ती फोडणी कशी बनवायची ती दाखवते. मंडळी मी पाव किलो एवढं जवळपास तेल घालून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्तच लागते कारण ह्या भाजीमध्ये बिलकुल पाणीही घालायचं नाही मिळत आणि फक्त तेलावर ही शिजवायची आहे. तर आता फोडणी मी कशी बनवते ते पहा. तेल गरम झालं की त्यामध्ये हिंग घालून घेते, आलं आणि जिरं वाटलेलं तीळ घालून घेते, मिरच्या, हळद दोन चमचे, ओला नारळ खवलेला जो आहे तो घालून घ्यायचा, कांदा पण घालून घ्यायचा.
मीठ घालायचे, हळद घेते.
पाच पण कांद्याची घालू.
त्यामध्ये
यातली अर्धी कोथिंबीर घालायची आणि अर्धी त्या भाजीमध्ये. हा मसाला आपल्याला शिजवायचा नाहीये, हा मसाला असाच ठेवायचा आहे आणि आपल्याला हा आता भाजीमध्ये ओतून घ्यायचा आहे.
मंडळी घालायची.
ही अशीच फोडणी बनवून असं आणि मिक्स, कारण आपण ह्याच्यावर भाजी घातली तर खूप सारी भाजी ती मिक्स नाही होत, म्हणून अशा पद्धतीने करायची आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. हा मसाला जो बनवला तो मी आता भाजीवर घाल, जी भाजी चिरून घेतलेली आहे त्यावर घालून घेते. तर मंडळी मी आता हा मसाला ह्या भाजीवर असा ओतून घेते. हा गरम गरमच ओतून घ्यायचा. ही भाजी व्यवस्थित मिक्स करायची. सगळ्या भाजीला हा मसाला लागला पाहिजे अशी ही मिक्स करायची आणि मग कुकरमध्ये घालायची आणि ठेवायची. तेही दाखवते मी तुम्हाला. तर मंडळी ही आपली भाजी मिक्स करून झालेली आहे. आता ह्यामध्ये तुम्ही तूर घालू शकता, गाजर घालू शकता, सिमला मिरची आणि फ्लावर खूप लोक घालतात पण ते नाही घालायचं, कारण ह्या भाज्यांना शिजायला वेळ लागतो आणि तोपर्यंत ती भाजी पूर्ण खीर होऊन जाते आणि भाजीची टेस्ट बिघडून जाते. म्हणून टिप्स आहे की फ्लावर आणि सिमला मिरची ह्या भाजीमध्ये घालायची नाही, ज्याला उकडहंडी आपण म्हणतो. आता इतक्याच भाज्यामध्ये सुद्धा मस्त ही बनली जाते. ह्यामध्ये फक्त तूर किंवा तुम्ही गाजर ऍड करू शकता. आमच्याकडे गाजर चालत नाही म्हणून मी नाही घालत घातलं. आता ह्यामध्ये मी आता ही उरलेली सगळी कोथिंबीर घालून घेते आणि आता ही भाजी मी कुकरला घालून घेते. मंडळी आता आपल्याला ही कुकरमध्ये बनवायची आहे. तर कुकरमध्ये बनवायची तर कुकर तळाला लागू नये म्हणून केळीचं पान असेल तर केळीचं पान इकडे खाली ठेवून आता ही ह्यामध्ये घालून घ्यायची. आता ह्याला हे बघा मी घालून घेतली सगळी कुकरमध्ये आणि आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि सुरुवातीला आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचे आणि नंतर गॅसची आच पाच मिनिटांनी लो करून. तर मंडळी आता मी ही मध्यम आचेवर पहिली पाच मिनिट ठेवणार आणि नंतर पाच मिनिटानंतर त्याला त्याची आच लो करून घ्यायची, एकदम स्लो करायची, मंद आचेवर करायचं आणि त्याच्या दोन शिट्या काढायच्या, एक ते दोन शिट्या बस. जास्त काढल्या तर आपल्याला शेगव्याची शेंग आहे ती खीर होऊन जाईल. बघा मंडळी ह्याला बघा एअर पकडली, म्हणजे आता आपण गॅसची आच कमी करून टाकायची. एकदम कुकर गार करून घेतलेला आहे बघा, त्यामुळे थोडीशी हवा आहे ती पूर्ण काढून घ्यायची आणि आता ही भाजी पण पूर्ण गार करून घ्यायची. का गार करून घ्यायची? कारण आपण ह्यामध्ये पाणी नाही घातलेलं मिळत आणि ह्यामध्ये कोनफळ आणि रताळी वगैरे आहे, तर कोनफळ वगैरे बघा मस्त शिजलेलं आहे बघा. आणि आता ह्यामध्ये थोडासा पाणी वाफेने झाला असेल ना, तो कोनफळ, बटाटा, रताळी ह्यामुळे तो घट्ट होऊन जातो. आणि पूर्ण गार करून ही भाजी खायची आहे, गरम गरम खायची नाही. आणि ही भाजी कशाबरोबर खातात तर ही भाजी नुसतीच खातात आमच्याकडे. ही मी दोन कुकर भरून ही भाजी बनवली आणि ही फक्त भाजीच खायची असते भोगीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी ही आम्ही बनवतात. तर अशा पद्धतीने तुम्ही ही बनवा. आणि आता मी ही थंड झाल्यावर पुन्हा एकदा ही प्लेटमध्ये काढते आणि तुम्हाला दाखवते. फक्त ह्याचा रंग हा असा. मंडळी बघा, कुकर थंड झाला, मी भाजी प्लेटमध्ये ओतून घेतलेली आहे. उकडहंडीची बनवली भोगीची भाजी, ती मी प्लेटमध्ये ओतून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवा. ज्या मी भाज्या घेतल्यात त्यामध्ये फक्त तुम्ही तूर आणि गाजर ऍड करू शकता आणि अटकोल वगैरे किंवा फ्लावर, सिमला मिरची, मटार ह्या गोष्टी ह्यामध्ये ऍड करू नका. जरी त्या टेस्टी असल्या तरी ही भाजी शिजायला वेळ लागते, तोपर्यंत त्या भाजीची खीर होऊन जाते आणि मग ह्या भाजीची टेस्ट उतरते. तर अशा पद्धतीने बनवाल तर खूप छान लागेल. तर अशाच पद्धतीने बनवा. आणि मटक्यात बनवायचं असेल तर ही मी सेम जशी बनवली ना तशीच बनवायची. आणि मटक्यामध्ये जसं केळीचं पान मी कुकरमध्ये घातलं तसं मटक्यामध्ये घालायचं. सगळी भाजी अशीच कुकर मध्ये मी जशी घातली तशी मटक्यामध्ये घालायची, वरून केळीचं पान घालायचं आणि मटकं जे आहे आपलं मातीचं मटकं येते ते ते त्याला पूर्ण सील करून घ्यायचं आणि मग पालापाचोळा पेटवून त्यावर असं घालून अशी ही भाजी बनवतात. तर तशी तुम्ही तुमच्याकडे जर ती सोय असेल तर तुम्ही तशी बनवू शकता. पद्धत सेम आहे, फक्त मी कुकर बनवलेले मध्ये तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंट्स करून सांगा.
मध्ये बनवलेली.